शेतकरी मित्र हो नमस्कार. farmer Vikas kendre या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर शेतकरी मित्र हो, तर आपल्या या वांगी प्लॉटला लागवड करून म्हणजे याची लागवड 11 मार्च 2025ची आहे. तर आज याला 109 दिवस झालेले आहेत लागवड करून. तर शेतकरी मित्र हो, आपला हा वांगी प्लॉट कसा आहे तुम्ही बघू शकताय. तर याला इतक्या प्रमाणात कळी, फुलकळी इतकी लागलेली आहे, तुम्ही बघू शकताय. याला आपण आत्तापर्यंत लिक्विडची बॉटली किंवा वॉटर सोल्युबल खत हे आपण ड्रीप वॉटर काहीच सोडलेलं नाही. तर शेतकरी मित्र हो, तुम्ही फक्त बघू शकता ह्याची वाढ कशी आहे आणि फुलकळी कशी आहे. तर शेतकरी मित्र हो, याला फक्त आपण पहिल्या सुरू शेणखत भरलेलं आहे बेडमध्ये. त्याच्या व्यतिरिक्त आपण ह्याला कसलंही लिक्विड किंवा हार्मोन्सचं कसलंही स्प्रे केलेलं नाही. फक्त ह्याला कीटकनाशकाचा तेवढा स्प्रे चालू आहे. तर शेतकरी मित्र हो, नक्की तुम्ही कमेंट करून सांगू शकताय हा प्लॉट कसा आहे आणि हा प्लॉट किती महिन्यापर्यंत चालू शकतो हे नक्की कमेंट करून सांगा. तर शेतकरी मित्र हो, असं पूर्ण मन प्रसन्न झाले असं याला फुलकळी आलेली आहे. तर शेतकरी मित्र हो, आपण माझ्या अंदाजे तर हे प्लॉट आपण 10 महिने चालू शकतो. आता तर कुठे 4 महिने झालेले, 4 महिनेही नाहीत आणि व्हायला 11 दिवस कमीच आहेत. तर शेतकरी मित्र हो, 10 महिन्याच्या पुढंच आपण हे प्लॉट चालू 100%. तर शेतकरी मित्र हो, हा वांगी प्लॉट कसा आहे बघू शकताय आणि नक्की कमेंट करून सांगा, तुमची प्रतिक्रिया कळवा. तर शेतकरी मित्र हो, लिक्विड खत किंवा लिक्विड औषध आपण लिक्विड खत तर चिमूटभरही दिलेलं नाही. सर्वजण म्हणतात की तुम्ही ह्याला वॉटर सोल्युबल खत देत चला, म्हणजे जास्त प्रमाणामध्ये ह्याला फुलकळी फळ जास्त लागवड म्हणजे तुमचं उत्पन्न जास्त वाढेल लिक्विडचं खत दिलं तर, असं बोलतात. पण आपल्याला त्याची आत्तापर्यंत द्यायची काय आवश्यकता पडलेली नाही आणि आपण आत्तापर्यंत दिलेली नाही. आणि जर ते दिलो आपण तर काय होतं माहिती आहे का, हे जे वरलं आपल्या पानाचा कवळापणा असतो हा कवळापणा जास्त वाढतो आणि त्याच्यावर थ्रिप्स अटॅक होतो. म्हणून आपण त्याला वॉटर सोल्युबल खत हे कसलंच दिलेलं नाही. फक्त ह्याला आपण एक बार भेसळ डोस भरलेला आहे. मग एक बार म्हणजे पहिल्या सुरू लागवड करते वेळेस एक वेळेस आणि नंतर लागवड झाल्यावर 2 महिन्यानंतर एक दुसरा भेसळ डोस भरलेला आहे. तर ते कोणता कोणता भेसळ डोस भरलेला आहे याविषयी जर तुम्हाला माहिती हवी असेल पूर्ण तर तुम्ही व्हिडिओ बनवा असं या व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगा, तर आपण त्या भेसळ डोसवरही व्हिडिओ बनवू. तर शेतकरी मित्र हो, तुम्ही बघता यामध्ये मधमाशी परागीभवन करत आहे हे बघू शकताय. मधमाशीचं काम मधमाशीच करत आहे शेतकरी मित्र हो.
म्हणजे शेतीच्या कामाला म्हणजे जे तरकारीचं पीक असतं आपलं, त्यामध्ये हा आपल्या मधमाशीचा वाटा हा 50% असतो, 50%हूनही जास्त असतो. आता वांगी पिकामध्ये तेवढा का लागत नाही, एक 90% तर स्वतः वांगी येतात, पण 10% तर आपलं मधमाशी काम करते. म्हणजे हे म्हणजे नरकळीमधून मादी कळीमध्ये त्याचं परागीभवन करण्यासाठी हे मधमाशी 100% कार्य करते. तर शेतकरी मित्र हो, इतकंच बोलायचं होतं. आणखी जर तुम्हाला काही याविषयी माहिती हवी असेल तर नक्की कमेंट करून सांगा, आपण त्यावरही व्हिडिओ बनवू. आत्तापर्यंत आपल्याला थोडा हे म्हणजे थोडे शेतीचे कामं असल्यामुळं व्हिडिओ बनवता आलेले नाहीत. तर शेतकरी मित्र हो, आता आपण इथून पुढे रोजच्या रोज नवीन नवीन व्हिडिओ बनवत राहू. आपले 3 प्लॉट टोमॅटोचे आहेत आणि 1 प्लॉट वांग्याचा आहे आणि इथून पुढं 3 प्लॉट आणि टोमॅटो लावायचा आहे. म्हणजे आता बघू, आपल्याला संधी जेव्हा दिसेल तेव्हा आपण लागवड करू. म्हणजे प्लॉट नंबर 1, 2, 3 असे 3 ठेवलेले आहेत आणि अगोदरही 3 लावलेले आहेत. तर शेतकरी मित्र हो, उद्या परवा आपण त्या म्हणजे पहिलं जे आपल्या टोमॅटो पिकामध्ये तणनाशक मारलेलं आहे त्याचा व्हिडिओ बनवू. तुम्ही बघू शकता कसं त्याचं गवत मेलेलं आहे, म्हणजे मधला तणाचा नायनाट कसं झालेला आहे. तर शेतकरी मित्र हो, असू द्या, वांगी प्लॉटमध्ये आल्यावर वांगी प्लॉट विषयीच बोलावं. टोमॅटो पिकामध्ये गेल्यावर तुम्हाला टोमॅटो पिकाची सविस्तर माहिती मिळून जाईल. तर शेतकरी मित्र हो, एवढंच बोलतो. धन्यवाद.